विद्यार्थी मित्रांनो, नववीतील इयत्ता नववीमधील आम्ल,आम्लारी व क्षार या प्रकरणाचा आपण आज अभ्यास करणार आहोत. तर आम्ल,आम्लारी व क्षार यांचे गुणधर्म गेल्या वर्षी आपण अभ्यासलेलेच आहेत. म्हणजे काय आहे की उदाहरणार्थ आम्ल आम्ल ही चवीला आंबट असतात, त्याचप्रमाणे आम्लारी ही चवीला तुरट असतात, त्याचप्रमाणे स्पर्शाला बुळबुळीत असतात. अशा पद्धतीचे बरेचसे गुणधर्म आपण शिकलेलो आहोत. त्याचप्रमाणे जे आम्ल आणि आम्लारी हे ओळखण्यासाठी लिटमस दर्शकाचा कसा वापर करायचा हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. तर हेच आम्ल आणि आम्लारींची अधिक माहिती आता आपण घेणार आहोत. प्रथम या तक्त्याचा आपण निरीक्षण करूयात. यामध्ये काही संयुग दिलेली आहेत, त्यांची रेणूसूत्र दिलेली आहेत आणि मग त्यातले आम्लारीधर्मी मूलक आणि आम्लधर्मी मूलक हे आपण ओळखायचे आहेत. आता आम्लारीधर्मी मूलक आणि आम्लधर्मी मूलक, त्याचप्रमाणे धनप्रभारित आयन, ऋणप्रभारित आयन म्हणजेच ॲनायन, कॅटायन यांचा अभ्यास आपण मागच्या प्रकरणात केलेलाच आहे. त्यामुळे आपल्याला इथं आम्लारीधर्मी मूलक आणि आम्लधर्मी मूलक ओळखायला सोपं जाणार आहे. आता या पहिल्या जे संयुग आहे H C L, H C एलचं नाव काय आहे तर हायड्रोक्लोरिक आम्ल. इथं हायड्रोक्लोरिक आम्लामध्ये बघा एच प्लस आणि सी एल मायनस अशी फोड आपण करतो, म्हणजे एच प्लस हा कॅटायन आणि सी एल मायनस हा ॲनायन. म्हणजेच हे कॅटायन जो आहे तो आम्लारीधर्मी मूलक आहे आणि सी एल मायनस आहे हा आम्लधर्मी मूलक आहे आणि ह्याचा प्रकार आहे तो आम्ल आहे. अशा पद्धतीने पुढची जी आपण जर संयुग घेतली म्हणजे उदाहरणार्थ H N O three, H N O three म्हणजेच काय तर नायट्रिक आम्ल असं त्याचं नाव आहे. आणि जर यातला आम्लारीधर्म मूलक आपण ओळखला तर एच प्लस आहे, आम्लधर्मी मूलक हा एन ओ थ्री मायनस आहे आणि संयुगाचा प्रकार आहे आम्ल. त्याचप्रमाणे hydrogen bromide H B R, H plus B R minus असं आम्लारीधर्म आणि आम्लधर्मी मूलक आपल्याला ओळखता येतील. म्हणजेच इथं बघा आपल्या रेणूसूत्रावरून सुद्धा लक्षात येईल, आपण इथं हायलाईट सुद्धा केलेलं आहे की ही जी संयुग आहेत पहिली H C L, H N O three, H B R, H two S O four, H three P O three यांची नावं तुम्ही कोष्टकात इथं लिहू शकता नंतर. यात जर आपण बघितलं तर आम्लारीधर्मी मूलक हा एच प्लस हा प्रामुख्याने येईल आणि मग इथं आम्लारी आम्लधर्मी मूलक हे वेगवेगळे राहतील. आम्लारीधर्मी मूलक प्रामुख्याने यात आपल्याला एच प्लस दिसतोय आणि ह्यांचा प्रकार हा आम्ल आहे. त्याचप्रमाणे आता खालील संयुग जर आपण घेतली तर इथं बघा O H O H O H ह्याला आपण हायलाईट केलेलं आहे. म्हणजेच इथं ह्याची जर आपण संयुगांची नावं बघितली तर एन ए ओ एच म्हणजे सोडियम हायड्रॉक्साईड, के ओ एच म्हणजे potassium hydroxide, calcium hydroxide, ammonium hydroxide अशी नावं आपल्याला घेता येतील. आणि इथं आम्लारीधर्मी मूलक हा एन ए प्लस असेल, ओ एच मायनस हा आम्लधर्मी मूलक असेल, इथं के प्लस आणि ओ एच मायनस, इथं सी ए टू प्लस, इथं ओ एच मायनस. अशा पद्धतीनं आपल्याला हे आम्लधर्मी मूलक जर आपण बघितले तर बघा O H O H O H असे आम्लधर्मी मूलक इथं दिसत आहेत. म्हणजेच हे आम्लारीमध्ये काय आहेत, आम्लधर्मी मूलक हे ओ एच मायनस आहे आणि आम्लामध्ये आम्लारीधर्मी मूलक हा एच प्लस आहे. त्याचप्रमाणे खालची जर संयुग बघितली तर एच प्लस कुठं दिसत नाही किंवा ओ एच मायनससुद्धा दिसत नाही, म्हणजे आम्लधर्मी मूलकामध्ये एच प्लस नाही किंवा आम्लधर्मी मूलकामध्ये ओ एच मायनस नाही. आणि मग इथं आता समजा एक दोन संयुगांची नावं आपण पाहूयात की एन ए सी एल म्हणजे sodium chloride, calcium nitrate, potassium sulphate अशा पद्धतीने ह्या संयुगांची नावं आपण ओळखू शकतो, कॅल्शियम क्लोराईड, अमोनियम सल्फेट. आणि मग इथं N A plus, C L minus, C A two plus, N O three minus minus अशा पद्धतीनं आपण इथं फोड ह्यांची करू शकतो. मग इथं आम्ल, आम्लारी आणि क्षार अशा तीन पद्धतीत यांचं विभाजी विभागीकरण होतं. म्हणजेच काय की क्षारांमध्ये एच प्लस पण नाही आणि ओ एच मायनस पण नाही, ते उदासीन आहेत, म्हणजेच त्याला आपण क्षार म्हणतो. म्हणजेच परत थोडक्यात आपण काय इथं सांगू शकतो की काही संयुगांच्या रेणूमध्ये एच प्लस हे आम्लारीधर्मी मूलक असल्याचे दिसते, ही सर्व आम्ले आहेत आणि काही संयुगाच्या रेणूमध्ये ओ एच मायनस हे आम्लधर्मी मूलक असल्याचे दिसते. ही सर्व संयुगे आम्लारी आहेत, ज्यांचे आम्लारीधर्मी मूलक एच प्लसपेक्षा वेगळे असून आम्लधर्मी मूलक ओ एच मायनसपेक्षा वेगळे आहेत, अशी आयनिक संयुगे म्हणजे क्षार होत. तर अशा पद्धतीनं आपण काय पाहिलं की आयनिक संयुगांचे तीन प्रकार असतात आणि ते म्हणजे आम्ल, आम्लारी व क्षार. आयनिक संयुगाबद्दल आपण अजून काही माहिती बघणार आहोत. तर आयनिक संयुग म्हणजे जिथं आयन्स एकत्र येऊन आयनिक बंध तयार होतो आणि संयुग तयार होतं, त्याला आपण आयनिक संयुग म्हणतो. आता आयन्सचे कुठले प्रकार आहेत हे मागच्या प्रकरणात आपण बघितलेलंच आहे की धनप्रभारित आयनला आपण कॅटायन म्हणतो, त्याचप्रमाणे ऋणप्रभारित आयनला आपण ॲनायन म्हणतो. आणि मग असे आयन्स एकत्र आल्यामुळं जे संयुग तयार होतं त्याला आयनिक संयुग असं म्हणतो. आणि यातला जो बंध तयार होतो तो आयनिक बंध. आणि याचं एक चांगलं उदाहरण आहे म्हणजे सोडियम क्लोराईड. त्याच्या अगोदर इथं काय काय व्याख्या दिल्या ते आपण पाहू. आयनिक संयुगाचे आयु आयनिक संयुगाच्या रेणूचे दोन घटक असतात, ते म्हणजे कॅटायन म्हणजेच धनप्रभारित आयन, धन आयन, त्यालाच आपण आम्लधर्मी मूलक असं म्हटलेलं आहे, व ॲनायन म्हणजेच ऋण आयन, आम्लधर्मी मूलक. या आयनांवर विरुद्ध विद्युत प्रभार असल्याने त्यांच्यामध्ये आकर्षण बल कार्यरत असते, त्यालाच आयनिक बंध म्हणतात. कॅटायनवरील धनप्रभार व ॲनायनवरील ऋणप्रभार यांच्यातील आकर्षण बल म्हणजेच आयनिक बंध होय. म्हणजे ज्या वेळेला हे धनप्रभार आणि ऋणप्रभार एकत्र येतात त्याच्यावर त्यावेळेला त्यांच्यात बंध तयार होतो आणि त्या बंधालाच आपण आयनिक बंध म्हणतो. आणि आयनिक बंध तयार होऊन आयनिक संयुग तयार होतं. त्याचे एक उदाहरण इथं आपल्याला दिलेलं आहे सोडियम क्लोराईड.
आता सोडियम क्लोराईड तयार होत असताना एन ए प्लस आणि सी एल मायनस आयन्स तयार होतात. आता इथं आयनिक संयुग तयार होताना हे आयन्स कसे तयार होतात किंवा काय त्याचं कारण आहे हे बघणं महत्त्वाचं आहे. म्हणजे आपण म्हणतो की अणू हा विद्युतदृष्ट्या उदासीन असतो, म्हणजेच त्यात प्रोटॉन्स धनप्रभारित कण आणि इलेक्ट्रॉन्स ऋणप्रभारित कण यांची संख्या समान असते आणि त्यामुळे काय असतो तो विद्युतदृष्ट्या उदासीन असतो. आणि मग विद्युतदृष्ट्या उदासीन असतो तर मग आयन्स कसे तयार होतात, तर इथं बघा ते कळण्यासाठी आपल्याला सोडियम क्लोराईड इथं त्याची निर्मिती हे हे बघितल्यामुळं आयन्स कसे तयार होतात ते कळेल. हे इलेक्ट्रॉन स्वरूपणाचा अभ्यासावरून आपल्याला सहज ते लक्षात येईल. तर सोडियम सोडियम इथं एन ए संयोग संज्ञा आहे आणि त्याचा अणुअंक आहे अकरा, त्यामुळे इलेक्ट्रॉन स्वरूपण आहे त्याचं दोन आठ एक, दोन आठ एक म्हणजे पहिल्या कक्षेत दोन इलेक्ट्रॉन्स, दुसऱ्या कक्षेत आठ इलेक्ट्रॉन आणि तिसऱ्या कक्षेत एक इलेक्ट्रॉन इथं असतो. मग आता इथं कुठलाही अणू काय करतो की स्थिरता प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो आणि ही स्थिरता आणण्यासाठी तो शेवटच्या कक्षेत अष्टक पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे बघा इथं दोन आठ एक म्हणजे शेवटच्या कक्षेत एक इलेक्ट्रॉन आहे, सोडियमचा अष्टक पूर्ण नाही आणि मग ते अष्टक पूर्ण करण्यासाठी काय करतो तो, तर मग शेवटच्या कक्षेतले इलेक्ट्रॉन हा देण्याचा प्रयत्न करतो किंवा ते पूर्ण करण्यासाठी इलेक्ट्रॉन घेण्याचा प्रयत्न करतो. इथं एकच इलेक्ट्रॉन आहे आणि मग त्याला अष्टक पूर्ण करण्यासाठी इतर सात इलेक्ट्रॉनची गरज आहे आणि मग हे सात इलेक्ट्रॉन घेणं सोपं का हा एक इलेक्ट्रॉन देणं सोपं, तर त्याच्या दृष्टीनं हा एक इलेक्ट्रॉन देणं सोपं असतं आणि त्यामुळे तो एक इलेक्ट्रॉन देऊन टाकतो. बघा मग हा एक इलेक्ट्रॉन देणारा आहे त्यामुळे इथं वजा इलेक्ट्रॉन दिलेला आहे, जाणारा इलेक्ट्रॉन म्हटलेला आहे. आता बघा इथं अकरा प्रोटॉन आहेत आणि दहा इलेक्ट्रॉन राहिले, समजा एक इलेक्ट्रॉन गेला तर म्हणजेच पॉझिटिव्ह धनप्रभारित कणांची संख्या जास्त झाली आणि म्हणून इथं मग प्लस आयन हा तयार झालेला आहे. म्हणजे यातले सोडियममधले जे धनप्रभारित कण आहेत ते जास्त राहिले, इलेक्ट्रॉन हे कमी राहिले, प्रोटॉन अकरा आणि इलेक्ट्रॉन दहा झाले, म्हणजेच धनप्रभारित आयन सॉरी धनप्रभारित कणांची संख्या जास्त झाली आणि त्यामुळे त्यालाच आपण आयन्स आयन म्हणतो आणि हा आयन एन ए प्लसनं दाखवलेला आहे आणि त्याचं इलेक्ट्रॉन स्वरूप इथं दोन आठ असं झालेलं आहे. अशाच पद्धतीनं क्लोरीन, आता क्लोरीन आयन कसा तयार होतो बघा, क्लोरीनचा अणुअंक आहे सतरा, मग सतराचं इलेक्ट्रॉनिक स्वरूपण कसं असेल तर दोन आठ सात अशा पद्धतीने इलेक्ट्रॉन स्वरूपण आपण दाखवू शकतो. आता इथं शेवटच्या कक्षेत पहा सात इलेक्ट्रॉन आहेत आणि अष्टक पूर्ण करण्यासाठी इथं सात इलेक्ट्रॉन देणं सोपं काय एक इलेक्ट्रॉन घेणं सोपं, तर इथं एक इलेक्ट्रॉन घेणं सोपं पडतं त्याला आणि त्यामुळे तो हा येणारा एक इलेक्ट्रॉन इथं घेतलेला आहे म्हणजे प्लस एक इलेक्ट्रॉन हा इथं बसलेला आहे आणि हे जे आकृती आहेत त्यानुसार इथं दाखवलेलं आहे बघा. पहिल्या कक्षेत दोन इलेक्ट्रॉन, दुसऱ्या कक्षेत आठ इलेक्ट्रॉन आणि तिसऱ्या कक्षेत हे सात इलेक्ट्रॉन आहेत आणि हा एक एक इलेक्ट्रॉन इथं बरोबर बसणार आहे, तो इथं दाखवलेला आहे. म्हणजेच इथं क्लोरीनमध्ये काय होतंय की सतरा प्रोटॉन आणि सतरा इलेक्ट्रॉन, हा येणारा एक अठरावा इलेक्ट्रॉन झाला आणि त्यामुळं काय होतंय निगेटिव्ह म्हणजेच ऋणप्रभारित जे चार्जेस आहेत ते जास्त झाले आणि म्हणून हा ऋण आयन तयार झालेला आहे आणि इलेक्ट्रॉन स्वरूपण दोन आठ आठ अशा पद्धतीने त्याचं तयार झालेलं आहे. मग अशा पद्धतीनं सोडियम प्लस आणि C L minus, chlorine minus असे वेगवेगळ्या प्रभाराचे विरुद्ध प्रभाराचे आयन्स तयार झाले आणि ते एकत्र आल्यामुळं बघा हा सोडियमचा इलेक्ट्रॉन इकडं गेलेला आहे, तो त्याने घेतलेला आहे आणि मग या दोन्हींच्यात विरुद्ध प्रभार असल्यामुळं ते एकत्र आलेले आहेत, बंध तयार झालेला आहे त्यांच्यात आणि मग आयनिक बंधाने युक्त असं सोडियम क्लोराईड हे संयुग तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं आयनिक संयुगाची निर्मिती कशी होते हे आपण पाहिलं. पूर्ण अष्टक असलेले इलेक्ट्रॉन स्वरूपण ही स्थैर्याची स्थिती दर्शवते आणि पुढे जाऊन एन ए प्लस व सी एल मायनस या विरुद्ध प्रभारित आयनांमध्ये आयनिक बंध तयार झाल्यामुळे एन ए सी एल हे अतिशय स्थैर्य असलेले आयनिक संयुग तयार होते. तर अशा पद्धतीनं आयनिक संयुगांबद्दल माहिती आपण बघितली. आता आयनिक संयुगांचं विचरण म्हणजे काय ते आपण पाहू. विचरण म्हणजेच डिसोसिएशन आपण असं त्याला इंग्रजीत म्हणतो. मग ज्यावेळेला एखादं आयनिक संयुग पाण्यात विरघळते तेव्हा त्याचे जलीय द्रावण तयार होतं. ज्यावेळेला आपण आयनिक संयुग आता समजा मिठाचं उदाहरण घेतलं आपण तर मीठ हे पाण्यात टाकण्याच्या अगोदर म्हणजे मोठं मीठ आपण जर घेतलं तर त्याचे असे मोठे मोठे कण असतात आणि ते त्या म्हणजे मोठ्या खड्यातले जे बारीक कण असतात ते एकमेकांना घट्ट चिटकलेले असतात, एकमेकांना लागून असतात ते म्हणजेच. मग ज्यावेळेला आपण मीठ पाण्यात टाकतो त्यावेळेला थोड्या वेळानं बघितलं तर ते कणांची साईज किंवा कणांचा आकार हळूहळू बारीक होत जातो आणि मग थोड्या वेळानं ते मीठ पूर्णपणे विरघळून जातं, म्हणजे ते आता एकरूप होऊन जातं पाण्यात, मग ते आपल्याला कण दिसतसुद्धा नाहीत. मग असं का होतं की वर असताना ते मिठाचे खडे आपल्याला पूर्णपणे दिसतात, म्हणजेच त्यातले कण असे घट्ट एकमेकांना चिटकून असतात आणि पाण्यात टाकल्यानंतर मात्र मग काय होतं तर पाण्यात टाकल्यामुळं काय होतं की पाण्याचे रेणू हे त्या संयुगाच्या आयनांमध्ये घुसतात. म्हणजे आता सोडियम क्लोराईडमध्ये सोडियम आणि क्लोरीन हे आयन असतात, ते सुटे सुटे होतात कशामुळं तर त्यात पाणी घुसतं, पाण्याचे आयन घुसतात आणि म्हणून पाण्याचे रेणू त्यात घुसतात आणि त्याच्यामुळे काय होतं हे जे सोडियम क्लोराईडमधले जे आहेत वेगवेगळे आयन वेगवेगळे होतात किंवा सुट्टे होतात, म्हणजे जलीय द्रावण होताना आयनिक संयुगाचे विचरण होते. आता हे विचरण जे आहे ते आपण इथं बघूयात.
बघा, इथं आकृतीद्वारे स्पष्ट केलेलं आहे की सोडियम क्लोराईडचे हे पाण्यात विरघळण्यापूर्वी स्थायी रूप मीठ इथं दाखवलेलं आहे आणि आता पाण्यात पडल्यानंतर त्याचे कण हे अशा पद्धतीने दिसतात. बघा, इथं सोडियम क्लोराईड दिसते, त्यातले आयन्स हळूहळू सुट्टे होतात कारण त्यात पाणी असं घुस घुसतंय आणि मग मिठाचं जलीय द्रावण आपल्याला असं दिसतं, त्यात जे बारीक हे आयन्स असतात ते पूर्णपणे पाण्याने वेढलेले असतात आणि मग द्रावणामध्ये विलग झालेल्या प्रत्येक आयना आयनला सर्व बाजूंनी पाण्याच्या रेणूंनी घेरलेले असते. ही स्थिती दर्शवण्यासाठी प्रत्येक आयनाच्या संज्ञेच्या उजवीकडे एक यू म्हणजेच ॲक्वियस म्हणजे जलीय असे लिहितात. म्हणजेच ही पाण्याची स्थिती, हे आयन्स हे ते पाण्याने वेढलेले आहेत आणि मग ही स्थिती दर्शवण्यासाठी आपण त्याच्या उजवीकडे ए क्यू असं लिहितो. बघा, इथं सोडियम ह्या हे आपण चौकटीत दाखवलेली आहे ती अभिक्रिया. N A C L solid म्हणजे स्थायी रूपात आहे. पहिल्यांदा आपण ज्यावेळेला मीठ घेतो तेव्हा ते स्थायी रूपात असतं आणि पाण्यात टाकल्यानंतर मग त्याचं विचरण कसं होतं तर सोडियम प्लस म्हणजेच एन ए प्लस आयन्स वेगळे होतात, सी एल मायनस आयन्स वेगळे होतात आणि मग ते दोन्ही आयन हे पाण्याने वेढलेले असतात आणि पाण्याने वेढलेले असतात ते दाखवण्यासाठी आपण इथे ए क्यू म्हणजेच ॲक्वियस असं लिहितो. तर अशा पद्धतीनं आयनिक संयुगांचं विचरण बघितल्यानंतर आम्ल आणि आम्लारी म्हणजे काय याच्या वेगवेगळ्या व्याख्या बऱ्याच शास्त्रज्ञांनी केल्यात आणि मग अरेनियस या स्वीडिश शास्त्रज्ञानं सुद्धा आम्ल आणि आम्लारींच्या व्याख्या केलेल्या आहेत. त्या व्याख्या आपण पाहू. आता व्याख्या बघण्याच्या अगोदर आपण इथं हे उदाहरणं बघूयात. इथं बघा, H C L gaseous, gaseous म्हणजे वायुरूपातलं एच सी एल, त्यात पाण्यात जर विरघळलं तर मग इथं काय होतं आहे, एच प्लस आणि सी एल मायनस असं सेपरेशन होतं आहे. म्हणजेच एच प्लस आणि C L minus A Q A Q जलीय द्रावण तयार झालेलं आहे. त्याचप्रमाणे H two S O four liquid म्हणजेच द्रवरूपातलं H two S O four आपण पाण्यात टाकलं तर मग त्याचं विचलन कसं होतं आहे, एच प्लस आणि H S O four minus. त्याचप्रमाणे ह्या एच एस ओ फोरचं सुद्धा आपण परत विचलन लिहू शकतो, एच प्लस आणि S O four two minus. आता या प्रत्येक अभिक्रियेत जर आपण बघितलं तर हा जर प्रत्येक पदार्थ पाण्यात विरघळवला आहे आपण आणि पाण्यात विरघळल्यानंतर आपण जर इकडची स्थिती बघितली तर जे धनप्रभारित आयन्स आहेत म्हणजेच कॅटायन्स, तर धनप्रभारित आयन्स सेम आहेत एच प्लस आणि मग ही सगळी ॲसिडची उदाहरणं आहेत म्हणजे आम्लांची उदाहरणं आहेत. म्हणजेच आम्ल काय होतं की पाण्यात विरघळल्यानंतर कुठला आयन देतं तर एच प्लस आयन देतं हे सिद्ध होतं. म्हणजेच आम्लाची व्याख्या आपण काय करू शकतो, आम्ल म्हणजे असा पदार्थ की जो पाण्यात विरघळला असता त्याच्या द्रावणात एच प्लस हे एकमेव कॅटायन तयार होतात. उदाहरणार्थ H C L, H two S O four, H two C O three इत्यादी.
तर अशा पद्धतीनं इथं ह्या अभिक्रियांचं निरीक्षण केल्यानंतर आपल्याला आम्लांची व्याख्या ही अजून चांगल्या पद्धतीनं लक्षात येते. आम्ल पाहिल्यानंतर आम्लारी म्हणजे काय? अशाच पद्धतीनं जर आपण अभिक्रिया बघितल्या तर आता हे बघा, सोडियम हायड्रॉक्साईड, सोडियम हायड्रॉक्साईड हे आम्लारी आहे. सोडियम हायड्रॉक्साईड सॉलिड म्हणजे स्थायू रूपातलं जर आपण पाण्यात विरघळवलं तर एन ए प्लस आणि ओ एच मायनस अशी फोड झा झालेली आहे. त्याचप्रमाणे कॅल्शियम हायड्रॉक्साईड सॉलिड म्हणजे स्थायू रूपातलं ते पाण्यात विरघळवलं तर calcium two plus C A two plus आणि टू ओ एच मायनस अशी त्याची फोड झालेली आहे किंवा ही रिॲक्शन झालेली आहे. म्हणजेच सोडियम हायड्रॉक्साईड पाण्यात विरघळल्यानंतर एन ए प्लस आणि ओ एच मायनस असे आयन्स दिलेले आहेत त्यानं, आणि कॅल्शियम हायड्रॉक्साईड पाण्यात विरघळल्यानंतर सी ए टू प्लस आणि ओ एच मायनस हेच आयन तयार झालेले आहेत. इथं दोन्हींच्या समानता काय आहे की दोन्ही आम्लारी आहेत आणि आम्लारी पाण्यात विरघळल्यानंतर जो ॲनायन आहे तो सेम आहे, म्हणजे ओ एच मायनस असे ॲनायन आहेत. म्हणजेच ह्याच्यावरून आपल्या लक्षात येते की आम्लारी पाण्यात विरघळल्यानंतर कुठला आयन मिळतोय, कॉमन ॲनायन, तर ओ एच मायनस. म्हणजेच आम्लारींची व्याख्या आपण काय करू शकतो की आम्लारी म्हणजे असा पदार्थ की जो पाण्यात विरघळला असता त्याच्या द्रावणात ओ एच मायनस हे एकमेव ॲनायन तयार होतात. काय तयार होतात? ओ एच मायनस म्हणजेच हायड्रॉक्साईड हे ॲनायन तयार होतात. आणि मग ह्याची उदाहरणं आपण इथं बघितलेलीच आहेत की N A O H, sodium hydroxide, calcium hydroxide अशा पद्धतीनं ही उदाहरणं आपण आम्लारींची बघितलेली आहेत. तर आम्ल आणि आम्लारी यांच्या व्याख्या आरेनियसनं ज्या काय मांडलेल्या आहेत त्या बघितल्यानंतर या आम्ल आणि आम्लारींचं वर्गीकरण कसं केलं जातं किंवा त्यांचे प्रकार काय आहेत हे आपण पुढच्या भागात पाहू.